राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आताच काही मिनिटांपूर्वीचे 4 मोठे निर्णय. कर्जमाफीबद्दल आताची सर्वात मोठी दिलासादायक बातमी. कर्जमाफीच्या विवेचनेत शेतकऱ्यांची होते फजिती. अतिवृष्टी, सततची नापिकी आदी विविध कारणामुळे शेतकरी मोठ्या विवेचनात सापडला आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अथवा कर्जमाफी देण्यात यावी. शासनाने शेतकऱ्याला महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत कर्जमाफी दिली. यात राज्यातील काही शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळाला तर काही शेतकऱ्यांना अद्यापही कर्जमाफीचा लाभ मिळालेला नाही. तर आता 14,000 शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र ठरले आहेत आणि 8,000 शेतकरी वंचित यांना अद्यापही कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही. आता शिंदे सरकार या शेतकऱ्यांची फाईल करून लवकरच शेतकऱ्यांची यादी काढणार आहेत. यादी सर्वात पहिले पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, ही अपडेट आहे वर्धा जिल्ह्यातील, परंतु सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व मोठी दिलासादायक बातमी. तोक्ते नुकसान भरपाईचे पैसे उपलब्ध. चक्रीवादळामुळे शेती, बागायती तसेच इतर मालमत्तेचे नुकसान झाले होते. त्यावेळी महाराष्ट्र सरकारने या चक्रीवादळाने बाधित झालेल्या आर्थिक मदत देण्याची घोषणा केली होती. तर आता नुकसानग्रस्तांना 3,95,22,000 रुपये नुकसान भरपाई मंजूर केली आहे. लवकरच थेट शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे अनुदान जमा होईल. ही अपडेट आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट करा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मोठी घोषणा. राज्यांच्या विकासाची गती वाढविण्यासाठी केंद्र शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून अधिकाधिक निधी मिळवण्यासाठी प्रत्येक विभागाने प्रयत्न करावा. केंद्र सरकारच्या मॅचिंग ग्रँटच्या सर्व योजनांसाठी 100% निधींची तरतूद करण्यात येईल, अशी ग्वाही व वित्त नियोजक मंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. तसेच पात्र लाभार्थ्यांपर्यंत योजनेचा लाभ पोहोचविण्यासाठी सर्व योजना आधार लिंकिंग करतानाच वैयक्तिक लाभांच्या योजनांचा लाभार्थ्यांनी थेट लाभ मिळवण्यासाठी अनुदानाची रक्कम डीबीटीच्या म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर माध्यमातून त्यांच्या खात्यावर जमा करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज मंत्रालयात आयोजित बैठकीत विविध विभागांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत. पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनाबद्दल आत्ताची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेअंतर्गत 2000 रुपये 28 फेब्रुवारीला मिळणार आहेत, त्याच शेतकऱ्यांना 28 तारखेला 4000 रुपये नमो किसान योजनेअंतर्गत मिळणार आहेत. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आताच काही मिनिटांपूर्वीच्या 4 अतिशय महत्त्वाच्या अपडेट सर्वात पहिले आपल्या चॅनलवर आपण पाहितले आहेत.